सर, आता सध्या जी लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, तुम्ही सर्वत्र खेड्यापाड्यांनी प्रत्येकाच्या घरापर्यंत प्रत्येक मतदारांची तुम्ही भेट घेताय, मतदारांचे आशीर्वाद घेतात. ते बंडू जाधव यांना आशीर्वाद मिळाले पाहिजे, त्यासाठी तुमची सर्वत्र ह्या ठिकाणी मानवत तालुक्यामध्ये धडपड चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय काय बोलाल? पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या.
मी संतोष आंबेगावकर, माजी युवा सेना तालुका प्रमुख मानवत. आम्ही परभणी लोकसभेचे आमचे उमेदवार हे सर्व समाजाला घेऊन चालणारं नेतृत्व आहे आणि एक वारकरी संप्रदायाचं नेतृत्व आहे. ह्या नेतृत्वासाठी आम्ही जेवढी जास्त मेहनत घेऊ तेवढं कमी आहे, पण आमचं नेतृत्व सर्व समावेशक असल्यामुळे सर्व जातीला घेऊन चालते. परंतु ह्या भाजप सरकारनं जाती जातीचं राजकारण एवढ्या प्रमाणात विभगलंय की 2014ची विशेषतः आम्ही तुम्हाला एक निवडणूक सांगू, 2014 2019ची ह्या निवडणुकीमध्ये जातीचं राजकारणच नव्हतं. हे विनाकारण ह्या वेळेस असं जातीचं राजकारण झालं. बंडू जाधव साहेबाला गेल्या वेळेस सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी मतदान केलं आणि बॉस निवडून आले. त्यावेळेस एवढी तर फाईट होती की बॉस सोबत सर्व समाजातील गोरगरीब जनता होती. परंतु आज भाजपला वाटत असेल की ह्या परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही जातीच्या राजकारणाचा जर प्रश्न निर्माण केला तर बंडू जाधवचा पराभव होईल. पण आम्ही निश्चित शिवसैनिक या नात्यानं आणि गोरगरीब सर्वांच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की बंडू जाधव साहेबांचा पराभव मोदी साहेब आले त्याच्यापेक्षा जास्त लीड बंडू जाधव साहेब निवडून येतील, एवढे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
सर, असं बोललं जातं की काय माहिती का, बीडमध्ये परळी वैजनाथ ह्या ठिकाणी पण आहे ना, मोदीजी त्या ठिकाणी आले होते पंकजा मुंडे यांचा प्रचार करण्यासाठी, पण त्यावेळेस पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे विजय झाले. पण ह्या परभणीमध्ये कशा प्रकारे हे विजयाचं वातावरण चलन, काय बोलाल?
हे बघा, बीड जिल्हा काही लांब नाही आम्हाला, सेम तीच परिस्थिती होणार. मोदी साहेब आमच्या परभणीत आले, निश्चितच गेल्या वेळेस आम्ही युतीमध्ये सोबत होतो, परंतु मोदी साहेबाला दोन्ही वेळेस आमच्या परभणी देण्याची गरज पडली नाही, कारण इथं बाळासाहेब ठाकरेला मानणारा परभणी जिल्हा आहे, म्हणून इथं बाळासाहेब प्रेम करणारे शिवसैनिक आहेत. मोदी साहेब आले तरी जानकर साहेबाचा 101% पराभव होणार आणि आमचे बंडू जाधव साहेब 3 लाख मतांना निवडून येणार, एवढी शिवसैनिकाच्या वतीने गॅरंटी देतो.
बरं सर, काय माहिती का, जी की काल सभा झाली त्या सभेमध्ये सर्वत्र देश पातळीवरचे जे स्ट्रॉंग नेते असते ना, ते सर्व सर्व परभणीमध्ये ते आले होते सभेसाठी. पण सभेसाठी आल्यानंतर त्या ठिकाणी जी गर्दी होती ती गर्दी पाहून त्या ठिकाणचे जे नागरिक होते ते नागरिक मोदीजीला बघायला गेलते का महादेव जानकरला मतदान करायचंय या उद्देशाने गेले असतील, काय बोलाल?
हे बघा, तुम्हाला सुरुवातीला तर सांगतो, हे सगळे भाडे करून माणसं नेलते. आता ह्या सभेला उत्तर आमच्याकडून 23 तारखेला आमच्या उद्धव साहेबांची सभा आहे. एवढे निष्ठावंत शिवसैनिक येतात आपल्या आपल्या स्वखर्चानं बंडू जाधव साहेबांच्या प्रचारासाठी उद्धव साहेबांची 23 तारखेला सभा आहे. आमचं स्टेडियम बाळासाहेब ठाकरे यांना भरतंय, त्याच्यानंतर उद्धव साहेबांना स्टेडियमची सभा भरती. एवढं आमचं ह्या निष्ठावंत शिवसैनिकाचा परभणी जिल्हा आहे. 100% आमचे निष्ठावंत शिवसैनिक बंडू जाधव साहेबांना निवडून आणल्याशिवाय शांत बसणार नाही.
बरं, मला एक बोलायचं की जे की बंडू जाधव हे भाजप सोबत होते त्यावेळेस त्यांची युती होती, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सगळे सोबत होते. पण काही काळामध्ये कोरोनाचा काळ संपल्यानंतर जे की उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला, ते मुख्यमंत्री असताना. पण त्यावेळेस राजीनामा का कशामुळे दिला असेल, काय बोलाल त्याबद्दल?
आमचे उद्धव साहेब हे स्वाभिमानी आहेत. शिवसैनिक तळागाळातल्या शिवसैनिकांना मानणारा एक साधा सरळ मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभला होता. हे फडणवीस साहेबाला कुठेतरी खपलं नाही आणि त्या फडणवीस साहेबाला हे सगळ्यात मोठं जे कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेबांना काम केलं त्याचं पाप जे फडणवीस साहेबांनी केलं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, तर आमच्या परभणीला जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणतात. आमच्या परभणी जिल्ह्यानं शिवसेनेसाठी धनुष्यबाण दिलता, पण एकनाथ शिंदे साहेबांना आमचा धनुष्यबाण चोरला, तर त्याचं पाप हे परभणीकर नक्कीच एकनाथ शिंदे साहेबाला, कारण हे तळागाळातल्या शिवसैनिकांना आम्हाला ज्येष्ठ शिवसैनिक सांगतात की आम्ही रावते साहेबासोबत पिठलं भाकर खाऊन ही शिवसेना वाढवली आणि त्या तळागाळातल्या शिवसैनिकाचं पाप या दोघांना पण लागणार एवढं मात्र नक्की.
सर, काय माहिती का, जे की ह्या महाराष्ट्रामध्येच असं राजकारण आपल्याला पाहायला भेटत आहे यावेळेस. तुम्ही जर बाहेरच्या राज्यामधलं जर राजकारण पाहिलं तर ते वेगळं राजकारण, पण महाराष्ट्रामध्ये असं राजकारण पहिल्यांदा घडलंय. अख्ख्या देशाचं लक्ष ह्या महाराष्ट्रावर. काय म्हणजे आपण ऐकलं की एकूणमेकाचे नेते घेतले जाते, पण ह्या वेळेस असं झालंय की कुणी कुणाची घड्याळ चोरली आहे तर कुणी कुणाची शिवसेनेचा बाण चोरलाय. अशा प्रकारे ही घटना म्हणजे अशा प्रकारे हे सर्वत्र आपल्याला पाहायला भेटत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जे की शरद पवार तुमच्या सोबत आहेत त्यांना तुतारी चिन्ह भेटलं आहे आणि जे की उद्धव ठाकरे तुमच्या सोबत आहेत त्यांना मशाल हे चिन्ह भेटलं आहे आणि एक काँग्रेस पण तुमच्या सोबत आहे. अशा प्रकारे सर्वत्र तुमची एक युती तयार झाली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खरंच बंडू जाधव हे विजय होतील का, काय बोलाल?
हे बघा, आम्ही सगळे एक दिलानं एक रूपानं महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, इथले स्थानिक आमदार असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, तिन्ही पक्षाचे प्रामाणिकपणे काम करतो आणि आमची शिवसेनेची जेवढी ताकद आहे तर त्यांची आम्हाला मिळालेली साथ ही आमच्या बंडू जाधव साहेबांना लाखोच्या मतांना लीड मध्ये देणारी साथ आहे. म्हणून आमची परभणीची सीट 100% महाराष्ट्रात एक नंबरनं निवडून येणार एवढी मात्र सगळे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आमच्यासोबत एक दिलानं काम करतात. आता तुम्ही बघत असताना तर तुमच्याच टीव्ही चॅनलच्या वतीने आम्ही सर्व बघतो. आमचा तर महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्याचा बंडू जाधव साहेबाचा एकतर्फी विजय, कोणतंही चॅनल घेतलं परभणीची बातमी आली एकतर्फी विजय. याच्यातूनच आम्हाला सगळं सांगून जातं की महाविकास आघाडी एक दिलाने इथं काम करतायत. काँग्रेस असन, पवार साहेबाची राष्ट्रवादी असन, एक दिलानं आमच्या सोबत.
बरं सर, काय माहिती का, जे की राजेश दादा विटेकर ह्यांना पहिल्यांदा आहे ना अजित दादा बोलले होते की परभणीची जागा तुम्हाला भेटणार आहे, म्हणून ते राजेश दादा विटेकर हे जोमानं काम त्यांचं काम चालू झालं. परभणी लोकसभेमध्ये सगळे दौरे मारले. पण नंतर नंतर एक ब्रेकिंग न्यूज आपल्याला ऐकण्यात आली की सर्व सर्व परभणी जिल्हा महाराष्ट्र त्या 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 नजरेकडे वेगळ्या प्रकारे पाहत होता. अचानकच म्हणजे महादेव जानकर या व्यक्तीला उमेदवारी अर्ज ह्या ठिकाणी त्यांचा मंजूर करण्यात आला आणि जे की राजेश विटेकर हे म्हणजे एकदम शेतकऱ्याचा मुलगा, एक गरीब कुटुंबामध्ये त्यांची वाढ झालेली, गरिबाची जाणीव असणारा अशा व्यक्तीला या महायुतीने बाजूला सारलं आणि दुसऱ्याच नेत्याला ह्या ठिकाणी आणलं, त्याबद्दल काय बोलाल?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या 2 वर्षापासून पाहतो की याला वाडा याची जागा सेफ होईल. हे तुम्ही ज्या आमच्या जिल्ह्याच्या एका उमेदवाराचं कोणाचं नाव घेतलं, त्या उमेदवाराला माहित होतं की आपला पराभव होणार आहे, पण राष्ट्रीय त्याचे जे काही ते फुटून गेलेले आमच्या शरद पवार साहेबांना गद्दारी करून गेलेले नेते, त्यांची जागा सेफ करण्यासाठी यांचा बळीचा बकरा दिलेला आहे. इथं जानकर साहेब निवडून येणार नाही तो, हे 100% खरे. त्याने फॉर्म भरला त्या दिवशी त्याचा पराभव झाला. म्हणून यांना उगा हे ते तुम्ही ज्या उमेदवाराचं नाव घेतात तो उमेदवार पण आमच्या पराभवाला 100% आम्ही त्यांचा पराभव करणार होतो. परंतु हे बारामतीची सीट सेफ करण्यासाठी आमच्या तालुका प्रमुखाने सांगितल्याप्रमाणे बारामतीची सीट सेफ करायची म्हणून परभणी जिल्ह्यात जानकर साहेबाला उमेदवारी दिली. जानकर साहेब सुद्धा इथले उमेदवार नाहीत. चला आता निवडणूक आहे, त्या उमेदवार कोणीतरी येतो, त्याचा बंडू जाधव साहेब आमचे सामना करायले, आमचा विजय निश्चित आहे.
पाहिलं तुम्ही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे हे पदाधिकारी होते. ते बोलत होते की जर कितीही तुम्ही ताकद जरी लावली आणि देशाच्या पंतप्रधानाला जरी परभणीमध्ये जरी बोलवलं तर तरी पण ही सीट आम्ही पडू देणार नाही. ही सीट आहे ना एकदम 2 लाखाच्या लीडने ही सीट विजय होईल, अशा प्रकारे त्यांनी आपल्या चॅनलची प्रतिक्रिया दिली. मी महादेव नरोटे, मानवत.